राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी चाललोय पाणी आणायला. हे बघा, चला पाणी आणूया. आजी चालले आज. तेच कालचं जे पीठ होतं ते आता परत आजीने बनवलेले बटाटे वगैरे किसून. आज आजी चकल्या करणार आहे. काल पापड्या केल्या होत्या, आज चकल्या करणार आहे. चला आपण पाणी घेऊन या पहिलं. पाणी संपलंय. आता वाजले सव्वा नऊ. मला साईडवर पण जायचंय. आता माझा माहित चालू का नाही मला माहितीच नाही. चालू चालू. दुकान बाजूला असल्यामुळे काही टेन्शन नाही पाण्याचं. घराच्या जवळच अगदी. तुम्ही बघू शकता घर इथं आणि पाण्याचं फिल्टर पाणी इथं. तरी काय तर पडलं. बाटली धुवून घेतली आणि वर लावलेले, वरून घेऊया आणि निघूया घरी. नाही, काय झालं विषय की चला बाबा, चला लवकर. अशी बाटली धरली पाणी गळण्याची भीती वाटते. चलो मित्रांनो, आज पण साईडवर चाललंय ब्रिक बीट. तुम्ही माणसांसारखं सांगतोय ब्रिक बीट चाललंय, ब्रिक बीट चाललंय. असा विषय की पहिले दोन बाल्कनीच ब्रिक बीट केलं होतं. टेरेस चालू करायचंय, पण पहिले जो जिन्याचा टॉप आहे तिथे चालू केलेलं आहे. आता आपण ब्रिक बीट साईड वरून आत्ताच आलेलो आहे. चला आता आज उपास आहे, त्यामुळे उपासासाठी आता मम्मी खिचडी बनवते. खिचडी बनवून झालं की खाऊया आपण. चला मित्रांनो, जेवायला बसलोय. आज उपास आहे. हे बघा, इथं कपडे वाळू घातलेले आहेत बनवलेले. हा, साक्षी आली आहे. ही पोरगी आहे ना, असं मारलं पाहिजे हिला. येत नाही आमच्या घरी, आगाऊ झाली या. हे बघा, आता जेवायला घेतले बघा इथं साबुदाणा खिचडी, चिवडा, चंग चक्की. हे जे बघा काय चालले अजून तरी. आगाऊपणा करायला शिकली पोरगी.
साक्षीकडे बघ बेटा, मामाकडे बघ आपल्या. हस कर मामाला.
साक्षी इकडे बाळा. ए इकडे लवकर. खाल्लं का? गेली नाही तर ऐकत नाही पोरगी. लय हट्टी झाली या बाबा. मित्रांनो, जेवल्यानंतर बघा हे पापड्या बनवतोय आम्ही. संपत आले काम, संपत आले. चकल्या बनवायचं कॅन्सल केलं आणि पापड्याच बनवले. याला चिटकून बसतात दोन्ही हात असले की लवकर काढता येतं.
मित्रांनो, पूर्ण पापड्या बनवून झालेले आहेत. चला आता थोडासा आराम करूया आपण. मित्रांनो, माझा मित्र आलाय चौकल्यावरती. चला आता आपण त्याला भेटायला जाऊया. तो पुण्याला असतो सध्या जॉबसाठी. त्याला फोन आलता ये म्हणून. मित्रांनो, चोपल्याहून येऊन साईडवर गेलतो, साईडवरून आता घरी आलोय. घरून आता परत देवाला चाललोय. चला, माझ्यासोबत चौधरी साहेब आहेत, आम्ही दोघं चाललोय. मित्रांनो, मारुतीच्या मंदिरात आलेलो आम्ही आणि त्याच्याच बाजूला शनीचं मंदिर आहे. चला आता दर्शन करून घेतो आम्ही. मित्रांनो, दर्शन झालेले, आम्ही आता निघालोय चहा पिण्यासाठी चौकल्यावरती. चला आता जाऊया. मित्रांनो, चहा प्यायला आलोय बघा मी आणि चौधरी साहेब. मित्रांनो, आता मी घरी आलोय, डायरेक्ट चहा पिऊन इथे. रात्रीचं कारण आता दिसणार नाही म्हणून काय ब्लॉग बनवला नाही एवढा. तर आता कपडे बदलतो आणि बघ काय काम आहे आता, मम्मी काय बनवते ते बघतो मी. मित्रांनो, आता हळद भरतोय बघा. असा अवघड खेळ झाला आता, मोबाईल पकडायचा हे ट्राय तर करूया. अं, हा, पहिल्यांदा पडले की विषय झाला.
चला मी भरून घेतो पटकन. मित्रांनो, हळद भरून झाली. पावशेरची हळद भरायची होती दोन पॅकेट, दुसरं पण थोडी पाच ग्रॅम जास्तच भरली थोडीफार. चला त्यांना पॅकिंग करून घेतो. मित्रांनो, मम्मी आज धपाटी बनवते. चला आपण बघूया कशी बनवते ते.
नमस्कार, आज आपण थालपीठ बनवणार आहे. हे आपण पीठ घेतलेलं आणलेलं आहे दळून. ह्यात अनेक प्रकारचे कडधान्ये आहेत आहे ते तुम्हाला सांगते. हरभऱ्याची डाळ आहे, गहू आहे, ज्वारी, बाजरी, तांदूळ, मुग मूग, थोडी हे आपली उडदाची डाळ पण मी त्यात टाकलेली आहे आणि थोडे पोहे पण टाकलेले आहेत त्यामध्ये. हे सगळं मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता ते बनवण्यासाठी आता मी काय काय साहित्य घेतले बघा, तुम्हाला सांगते. हे ओवाची पूड घेतले, हळद घेतलेली आहे, हे कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, हे मीठ आहे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे, हे पाणी. आता आपण हे टाकणार आहे त्यामध्ये. आता पहिल्यांदा सुरुवातीला आपण आपल्याला चवीनुसार मीठ टाकणार टाकून घेते. त्यानंतर हळद टाकते, हे जिरे पूड टाकले. आपल्याला किती तिखट पाहिजे ना ते आपण टाकणार आहे त्यात. हे कोथिंबीर, कापलेली कोथिंबीर आणि कापलेला कांदा. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि काय करायचं, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तेवढं पाणी आपण ओतायचे त्यामध्ये. पाणी ओतत ओतत आपण ते लागेल तसं पीठ मळून घ्यायचं. छान मस्त एक जीव होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं. असं बघा, आता छान मस्त पैकी पीठ मळून झालेलं आहे. आपण आता त्याला थोडस तेल लावून ठेवूया.
एक दहा पंधरा मिनिटं ठेवू किंवा लगे केलं तरी चालतात, पण आम्हाला थोडा वेळ आहे म्हणून आम्ही आता दहा मिनिटांनी करून घेणार आहे. आणि तुम्हाला एक सांगते, जर कांदा तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तर चालतो. आम्हाला सगळ्यांना ह्यात कांदा घातलेला खूप आवडतो म्हणून मी त्या कांदा घालते. तुम्ही नाही घातला तरी चालेल, असं काही नाहीये. मी अगोदरच गॅस चालू करून तवा तापाय ठेवलेला आहे. आता काय करायचं माहितीये का, असं थोडंसं पाणी टाकून घ्या. हे सुती कापड घेतलंय मी, पोळपाटावर सुती कापड घेतलंय. असं पाणी टाकून घ्यायचं थोडं, आज छोटासा गोळा करून घेऊन असं हे थापायचं. असं थापा थापा छान असं राहायचं, गोल गोल करत राहायचं. आधी मधून चांगलं थापत असं केलं ना, मधून करत राहायचंय, एकाच डायरेक्शन करत थापायचं ते, असं करत राहायचं. सगळं पातळ असं छान करून घ्यायचं आपण. आणि नंतर काय करायचं, असं चमच्याने किंवा बोटाने होल पाडले तर चालतात. आपण असं बोटाने होल पाडायचं किंवा मग चमच्याने काढायचं, असं असे होल्याला होल पाडायचे, पाच सहा असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे छान हे होतं. तवा तापलेला आहे बघा तुम्ही. आता मी त्यात तेल टाकून घेते. आता हे टाकते त्याच्यावर मी, असं काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर मग वरून पण असं तेल सोडायचं आणि थोडंसं आपण काय करायचं, असं पाणी पण थोडंसं शिंपडायचं, असं मऊपणा येतो त्याला. कोण झाकण ठेवतं कोण नाही ठेवत, मी काय नाही ठेवत झाकण त्याच्यावरती. आणि असं परत पाणी लावून घ्यायचं आणि छोटंसं हे असं गोळा करून घेतला आणि परत थापायचं आपण असं मस्त असं थापत राहायचं, तोपर्यंत वरचं पण छान होतंय. आणि त्यात पाणी असतं ना, ते अंगावर तेल उडायची भीती असते, त्यामुळं व्यवस्थित आपलं पलटी मारायचं ते.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.